दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सुरज राम गायकवाड, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार धाकटा राजवाडा, कौंतम चौक, सोलापूर, हा मागील काही वर्षापासून सातत्यानं जीवघेण्या घातक शस्त्रांनिशी फिरून घातक शस्त्रानं इच्छापूर्वक जबर दुखापत करणं, खुनाचा प्रयत्न करणं, गैरकायद्याची मंडळी जमवून मारामारी करणं, जबरी चोरी, खंडणी मागणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण पाच गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली. सुरजराम गायकवाड याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नव्हते. सुरजराम गायकवाड याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार चौदा मध्ये एमपीडीए कायदा अधिनियमानुसार त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यानं सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्यामुळे आता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एकवीस जुलै रोजी त्याच्या विरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याला एकवीस जुलै रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, Akshay Jadhav, Vishal Navale यांनी केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.